नमस्कार friends, new fashion maker JH मध्ये आपलं स्वागत आहे. गुढीपाडवा आलेला आहे फ्रेंड्स. सर्वात आधी तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. येणारं वर्ष तुमच्यासाठी आरोग्यदायी, संपन्न आणि भरभराटीचं जावो. तर फ्रेंड्स, आज आपण इथे गुढीसाठी ही शाही मस्तानी साडी शिवलेली आहे. तुम्ही बघू शकता, तर खूप छान अशी दिसते ही साडी आणि याचाच व्हिडिओ आज आपण शेअर केलेला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडलाच तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा फ्रेंड्स, आणि कमेंट नक्की करा, म्हणजे तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला की नाही ते आम्हाला समजेल. तर चला मग आपण जास्त वेळ न घालवता याची
तर चला फ्रेंड्स, आपण इथे बघूयात की गुढीची साडी कशी बनवायची. तर इथे मी खणचा पीस घेतलेला आहे 1 मीटर. तुम्ही घरामध्ये असलेला कोणताही काठपदर असा पीस घेऊ शकता जो तुमच्याकडे असेल अवेलेबल, त्याची सुद्धा साडी खूप छान होते. पण मी इथे पीस घेतला 1 मीटर. अशा पद्धतीने मी काठाच्या साईडनी 9 इंचावर मार्क करणार आहे आणि त्याचप्रमाणे याच्या अपोजिट साईडला सुद्धा 9 इंचावरच मार्क करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. आता हे जे दोन्ही पॉइंट आहेत ते अशा पद्धतीने क्रॉस जॉईन करून घ्यायचे, म्हणजेच की रेख आखायची आहे आणि तो पीस आपल्याला कट करून घ्यायचा आहे. म्हणजे इथे आपल्याला 2 पीस मिळतील. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. खूप सोपी आहे फ्रेंड्स ही साडी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर अशा पद्धतीने आपण अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवून काठ कट करून घेतोय त्याचा. काठ कट केल्यानंतर फ्रेंड्स, जी तिरपी बाजू आहे त्या ठिकाणी आपल्याला हा काठ अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. सुलट्या बाजूवर काठ ठेवून टीप मारून घ्यायची आणि त्याला पलटी करून त्याच्यावर दाब टीप द्यायची आहे. तर अशा पद्धतीने दिसेल फ्रेंड्स हे फॅब्रिक आपलं. आपण तिरप्या साईडला जे आहे ते काठ जोडून घेतलेलं आहे आणि इथे माझ्याकडे थोडासा काठ उरलेला होता म्हणून मी फ्रंटला सुद्धा काठ लावते. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लेस वगैरे लावलीत तरीही छान दिसेल, काहीच प्रॉब्लेम नाहीये. तर इथे मी हा अशा पद्धतीने स्ट्रेट साईडला सुद्धा काठ जॉईन करून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला शाही मस्तानीच्या मिऱ्या टाकायच्यात. अशा पद्धतीने फोल्ड करत राहायचंय फ्रेंड्स आपल्याला आणि खूप छान अशा बघा ह्या मिऱ्या दिसतायत तुम्हाला. हे कॉटनचं फॅब्रिक आहे फ्रेंड्स, त्यामुळे खूप पटकन मिऱ्या याच्या सेट होत आहेत. जर सिल्क असेल तर तुम्ही इथे टाचण्या वगैरे लावून घ्या, म्हणजे मिऱ्या ज्या आहेत त्या हलणार नाहीत आणि अशा व्यवस्थित दिसतील. तर हे पहा, इथे आपल्या आता मिऱ्या टाकून झालेल्या आहेत.
त्यानंतर इथे माझ्याकडे थोडासा एक तुकडा आहे याचा काठाचा, तोच मी इथे जॉईन करून वरच्या साईडला लावणार आहे, छान दिसेल ते. तर चला मग आपण बघूयात. आता आपल्याला काय करायचं आहे, या मिऱ्यांवर एक सरळशी अशी एक टीप मारून घ्यायची, म्हणजे या मिऱ्या हलणार नाहीत. आणि आपल्याला स्ट्रेट जो एक्स्ट्रा कपडा आहे याचा तो कट करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघा थोडंसं वर खालती दिसतंय आपलं हे फॅब्रिक, तर हे आपल्याला अशा पद्धतीने सरळ करून घ्यायचंय. तर माझ्याकडे हा जो काठ उरलेला होता तो मी स्टिच करून घेतलाय आणि तो अशा पद्धतीने याच्यावर ठेवून टॉप स्टिच देऊन याला अटॅच करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता तुम्ही फ्रेंड्स, तुम्हाला जर ही साडी शिवलेली तयार रेडी हवी असेल तर आम्हाला दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा. हे बघा, आता हे जो साईड आहे मिऱ्यांचा तो पूर्णपणे मोजून घ्यायचा आहे. तर इथे 8 इंच आलेला आहे. शिलाई मार्जिन 1 इंच एक्स्ट्रा घ्यायची आहे आपल्याला आणि एक फॅब्रिक अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. 9 वर मार्क केलंय मी आणि अशा या साईडने आपल्याला 5 इंच घ्यायचं आहे. तर हे बघा, आता जो दुसरा साईड आहे फ्रेंड्स बॅक साईडचा, तो आपल्याला फ्रंट साईडपेक्षा अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर तो का एक्स्ट्रा घ्यायचा आहे मी तुम्हाला सांगते, कारण आपल्याला ह्या एका साईडला डबल फोल्ड देऊन घ्यायचा आहे हा जो बॅक पार्टला, त्यामुळे आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे. आता हा फ्रंट पार्ट अर्धा इंच काठाच्या या साईडला पुढच्या साईडला सोडायचा आहे, अर्धा इंच मागच्या साईडला सोडायचा आहे, कारण ते शिवण्यात जाणार आहे. तर अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचंय, वरती दाबटीप द्यायची आहे. एक एक इंचावर दोन्ही साईडला वरतून मार्क करून घ्यायचंय आणि आता इथे आपल्याला नॉड स्टिच करून घ्यायच्यात. नॉड फ्रेंड अशा आतल्या साईडला ठेवून स्टिच करायच्यात. हे बघा, इथे अशा पद्धतीने मी नॉड अटॅच करून घेतलेले आहेत. दोन्ही साईडच्या नॉड फ्रेंड्स या आतल्या साईडने अशा अटॅच करून घ्यायच्यात. आता यावरती आपण हे जो बॅक पार्ट आहे तो ठेवणार आहोत. तर तिथे आपण अर्धा इंच एक्स्ट्रा यासाठीच घेतलं होतं फ्रेंड, की आपल्याला इथे ही डबल फोल्ड देऊन नंतर जॉईंट करायचं होतं. तर हे बघा, अशा पद्धतीने ही डबल फोल्डेड जी बाजू आहे ती खालच्या साईडला ठेवायची अशी. इथे बघू शकता तुम्ही, हे बघा. आणि आता दोन्ही साईडनी आपल्याला ते पॅक करून घ्यायचं आहे, अटॅच करून घ्यायची अशी. हे बघा, आता वरच्या साईडला पण अशा पद्धतीने टिप मारून घ्यायची आहे आणि साईडनी देखील आपल्याला असं टिप मारून घ्यायची आहे. आता फ्रेंड्स आपण ह्याला पलटी करूयात आणि तुमची साडी आता ही रेडी झालेली आहे गुढीला घालण्यासाठी.
तुम्ही इथे बघू शकता अगदी 10च मिनिटामध्ये, 10 मिनिटं पण नाही फ्रेंड्स, अगदी 5च मिनिटामध्ये ही साडी झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता फार काही वेळ लागणार नाही आणि घरामध्ये पडलेला ब्लाऊज पीस देखील असेल त्यामध्ये तुम्ही करू शकता. व्हिडिओ जर आवडला तर फ्रेंड्स व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची